नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा कायमस्वरूपी कालावधी वाढावा, 11 महिन्याचा कालावधी व्हावा आणि कायमस्वरूपी रोजगार भेटावा या मागणीसाठी 3 मार्च 2025 पासून 26 मार्च 2025 पर्यंत, म्हणजे आज 24वा दिवस, संपूर्ण 24 दिवस झालेले आहेत. आज 5 वाजत आहेत. हे आंदोलन आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये तालुका कचेरी, जिल्हा कचेरी आणि या आझाद मैदानावर वेगवेगळे मोर्चे काढून राज्य शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रातली बेरोजगारी ही अत्यंत भयावह परिस्थितीमध्ये आहे. याचं सचित्र शासनाच्या समोर आणण्याचा प्रयत्न केलाय. होय, आमच्या या लढ्याला 5 महिन्याचा कालावधी वाढवून राज्य शासनानं प्रतिसाद दिला आहे, दिला नाही अशातली गोष्ट नाही, पण मुळात आमचा कालावधी वाढवावा हा विषयच नव्हता. म्हणजे प्रशिक्षणाचा कालावधी वाढवा ही आमची डिमांड नव्हती, पण राज्य शासनानं महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी झालेले आंदोलनं, आझाद मैदानावर झालेले विविध मोर्चे आणि 24 दिवसाचं या ठिकाणी झालेलं उपोषण या सर्व गोष्टीकडे 5 महिन्याचा कालावधी वाढवून प्रशिक्षणार्थ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार केलेला आहे. या मतापर्यंत आम्ही आलेलो आहोत. आम्ही जो मूळ मुद्दा मांडतो की या बेरोजगारांना कायमस्वरूपी रोजगार द्या, यांच्या स्किल प्रमाणे द्या, यांना चतुर्थ श्रेणीतलं तुम्ही पद द्या, सहाय्यक पदे निर्माण करा. आम्ही कुठली नोकरी मागत नाही, आम्ही कुठं 50,000 लाख रुपये पगार मागत नाही, पण खऱ्या अर्थानं जो शिकून सुशिक्षित बेरोजगार झालेला जो तरुण आहे, ज्यांची लग्न थांबलेली आहेत, पस्तीशीची उमर म्हणजे पस्तीशीची वय ओलांडत आहे, अशा अडचणीत सापडलेल्या बेरोजगारांना रोजगार मिळवून द्यावा आणि त्यांच्या स्किल प्रमाणे कमी पैशामध्ये हे राज्य शासनाची ही प्रशिक्षण योजनेमध्ये खूप छान काम केलंय. म्हणून UPSC, MPSC स्पर्धा परीक्षामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणाऱ्या स्टुडंटला कुठेही अडथळा न येऊ देता या तरुणांना या राज्य शासनाच्या विविध सेवा विभागामध्ये समाविष्ट करून यांच्याही क्रयशक्तीला वाव द्यावा, ही एक मुखी एक प्रामाणिक भूमिका घेऊन आम्ही हे आंदोलन केलं. ठीक आहे, या आंदोलनाला 55 आमदारांनी भेटी दिल्या, विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांनी भेटी दिल्या, सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी भेटी दिल्या, सत्ताधारी पक्षाच्या मंत्री महोदयांनी भेटी दिल्या, सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला. 22 आमदारांनी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये या प्रशिक्षणार्थ्यांच्या बाबतीत आवाज उठवला आणि यांना रोजगार देण्याची मागणी केली. या सगळ्या गोष्टी पटलावर आलेल्या आहेत. आज जरी आमचं आंदोलन 100% यशस्वी झालं नसेल तरी या शासनाच्या विधी विभागामध्ये, विधान सभागृहामध्ये झालेल्या सर्व पटलावर या गोष्टी आलेल्या आहेत. एकूण 16 दिवस अधिवेशन चाललंय, 3 ते 26 पर्यंत 16 दिवस अधिवेशन चाललंय. या 24 दिवसाच्या कालावधीमध्ये 8 दिवस सुट्ट्यामध्ये गेलेले आहेत आणि 16 दिवस कामकाज चाललंय. या 16 दिवसामध्ये 8 दिवस प्रशिक्षणार्थ्यांचा विषय विधानसभागृहामध्ये उपस्थित झालेला आहे. आता काही लोक म्हणतील की काय साध्य केलं ह्या उपोषणानं, काही हाताला लागलं नाही. अशा प्रकारची हताश भाषा काही लोक बोलतीलही, पण त्या हताश भकास, उदास भकास आणि रेताड झालेल्या या मानसिकतेच्या लोकांना मी सांगू इच्छितो, या आझाद मैदानातून बेरोजगारांच्या रोजगाराचा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐरणीवर आलाय, हे मी या ठिकाणी आत्मविश्वासानं सांगतो. नैराश्य तर आम्हाला यायला पाहिजे, पण आज आम्हाला नैराश्य आलेलं नाही. जे आंदोलनात सहभागी झाले नाहीत त्यांना नैराश्य जर आला असेल तर त्यांनी नैराश्य झटकावं आणि या ठिकाणी या आझाद मैदानातून बेरोजगाराच्या रोजगाराचा पुल्लिंग या ठिकाणी फुंकलेला आहे आणि त्याची नोंद विधानसभागृहामध्ये, परिषदेमध्ये आणि सभागृहामध्ये दोन्ही ठिकाणी झालेली आहे. राज्य शासन अत्यंत गंभीरपणे या गोष्टीला घाबरलेला आहे, घाबरलेला आहे. आज राज्य शासन आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे, म्हणून राज्य शासन या लाडक्या भावाला विचारात एक जबाबदारीनं घेतलेलं नाही. लाडके भाऊच काय, लाडक्या बहिणीला सुद्धा 2100 रुपये देतो म्हणून सांगितलेलं आहे. त्यांनाही 2100 रुपयाचा या अधिवेशनामध्ये कुठेही उहापोह झालेला नाही. कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं होतं. कर्जमाफीचा विषय शेतकऱ्यांना दिलासा देणारा या राज्य शासनाच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आलेला नाही. शेतकरी उदासीन आहे, लाडका भाऊ उदासीन आहे, लाडकी बहीण उदासीन आहे. विविध शिक्षक मंडळी या ठिकाणी भुई आपटून शाप देऊन चाललेली आहेत. आज कुठलाही वर्ग या राज्य सरकारच्या या 3 ते 26 पर्यंत झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुखी आणि समाधानी झाल्याचं चित्र आम्हाला पाहायला मिळालेलं नाही. या 16 दिवसाच्या कार्यकाळामध्ये अधिवेशनामध्ये जास्त चर्चा झाली कशाची? कोरटकर, सोलापूरकर, भैयाजी जोशी, तो कामरा, काय त्याचं नाव, कुणाल कामरा, ज्या गोष्टीचा आमच्या दैनंदिन जीवनाशी काडीचा संबंध नाही या विषयावर जास्त भर या सभागृहामध्ये झाला. अरे, आमच्या बेरोजगारीनं आमची कबर खोदली आहे. आमची आज जिवंतपणे आमचे तरुण मृत्यूच्या वाटेवर थांबलेत, आत्महत्या करण्यासारख्या मानसिकतेमध्ये आलेत. त्या तरुणाचा प्रश्न या अधिवेशनामध्ये ऐरणीवर आला नाही. पण या ठिकाणी 300 वर्षाची औरंगजेबाची कबर खोदण्याचं पाप या अधिवेशनाच्या कार्यकाळात झालेलं आहे. म्हणजे नेमकं या राज्यामध्ये राज्य सरकारला कोणती भूमिका घ्यायची आहे? हे दिशाहीन झालेलं सरकार आहे. होय, हे सरकार आमचंच आहे, आम्हीच निवडून दिलेलं आहे. या लाडक्या भावानी आणि लाडक्या बहिणींनी या सरकारला सत्तेमध्ये बसवलेलं आहे. पण आज सरकारच्या आर्थिक स्थितीचा अंदाज घेतला तर कुठल्याही हेडला बजेट नाही. अनेक ठिकाणच्या डिपार्टमेंटला कुठलंही बजेट हे सरकारच्या व्यवस्थेमध्ये पोहोचत नाही. आज सगळेजण दुःखी अवस्थेमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रातलं चित्र आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टी या विधानसभागृहामध्ये व्हायला पाहिजे त्या गोष्टी होत नाहीत. मीडिया सुद्धा स्वर्गीय संतोष देशमुख, सुरेश अण्णा धस, धनंजय मुंडे, तो दत्ता गाडे, पुण्याच्या स्वारगेटमध्ये बलात्कार करणारा दत्ता गाडे किंवा कोरटकर, सोलापूरकर, या ज्या गोष्टी, एक गोष्ट खरी आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांचा जो खून झालेला आहे, निर्घृण खून, त्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. पण त्याच्या सोबत 90% वाह्यात चर्चा आज या मीडियावर होत असताना जणू काही या मीडियामध्ये चर्चा महाराष्ट्रातले सगळे प्रश्न संपलेत की काय, अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातला मीडिया आज आमच्या या 24 दिवसाच्या आंदोलनाकडे म्हणावा तसा लक्ष दिलेला नाही. म्हणजे लोकशाहीचा चौथा खांब जर सजग नसेल तो राज्य सरकारच्या विरोधामध्ये बोलायला तयार नाही. एक TV9 एकच चॅनल हे आमच्या या प्रशिक्षणार्थ्यांच्या आंदोलनाची 1 ते 2 दिवस दखल घेतलेली आहे. पण बाकीचे चॅनल, आझाद मैदानामध्ये हे आंदोलन 1,34,000 लोकांचं आंदोलन होतं. त्या आंदोलनाला इतकं प्रिंट मीडियामध्ये एक लोकमतला एक बातमी आहे, पुण्यनगरीला एक बातमी आहे, एक सकाळला एक एक बातमी आहे. फारसं म्हणावं तसं प्रिंट मीडियानं सुद्धा या प्रशिक्षणार्थ्यांकडे लक्ष दिलेलं नाही, राज्य शासनानं दिलेलं नाही, प्रिंट मीडियानं दिलेलं नाही, इलेक्ट्रॉनिक मीडियानं दिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये या प्रशिक्षणार्थी बेरोजगार तरुणांना बालाजी पाटील चाकूरकर वाऱ्यावर सोडणार नाही. आता या पुढील काळामध्ये आम्हाला हे आंदोलन आता अधिक तीव्र करावं लागेल. अधिक तीव्र करत असताना काहीतरी संघटन बांधावं लागेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटन बांधत असताना बालाजी पाटील चाकूरकर आणि या आंदोलनामध्ये सक्रिय असलेले हरिभाऊ राठोड असतील, अनुपजी चव्हाण असतील, प्रकाशदादा साबळे असतील किंवा आणखी अभिलाल देवरे असतील किंवा अजून आमचे हे आकाश गडपाल आहेत, आमचे अक्षय सरोदे आहेत, आमच्या भारतीताई जाधव आहेत, आमच्या काजलताई बुट्टे आहेत, आमच्या पारखेताई आहेत, आमचे अमित वैद्य आहेत, या ठिकाणी पाठीमागे असलेले आमचे धीरज गुरमे आहेत, या ठिकाणचे आमचे सगळ्यांचे नावं, हे पवार सर आहेत, हे निखिल म्हात्रे आहेत, या सगळ्यांचे नावं मी सांगू शकतो. या सर्वांना सोबत घेऊन मी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा पातळीवर मी सर्वांना भेट देऊन आपापल्या सर्वांच्या भावना जाणून घेणार आहे आणि या संघटन बांधणीमध्ये आपण आपली करा सोडवणं, इथे कुठेही गटबाजी असणार नाही. म्हणून मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रातील 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यावर प्रेम करणारे जे कोणी माझ्यासारखे नेतृत्व करायची तयारी असणारे पुढारी असतील की या प्रशिक्षणार्थ्यामध्ये होय मी पण वेळ देऊ शकतो, अशा सर्व लोकांनी ज्यांना प्रदेश पातळीवर काम करायचं आहे त्यांनी प्रदेश पातळीवर काम करण्याची मनीषा आमच्याकडे पोहोचवावी. ज्यांना जिल्हा पातळीवर काम करायचं आहे त्यांनी जिल्हा पातळीवर काम करायचे, ज्यांच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे त्यांनी मी जिल्हा पातळीवर काम करतो म्हणून सांगावं. ज्यांना तालुका पातळीवर काम करायची इच्छा आहे त्यांनी तालुका पातळीवर काम करावं आणि स्व इच्छेनं आपण पुढे यावं आणि सर्वजण पुढे येऊन आपण महाराष्ट्रातलं संघटन गाव पातळीपासून प्रदेश पातळीपर्यंत आपण हे संघटन उभारू. आपण या ठिकाणी मुंबईमध्ये प्रदेशाचं एक संपर्काचं कार्यालय सुद्धा आपण मुंबईमध्ये मध्यवर्ती ठिकाणी आपण उभा करू, जेणेकरून महाराष्ट्रातल्या आलेल्या लोकांना भेटण्यासाठीचं एक ठिकाण होईल. आणि त्या पद्धतीनं आपण महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर त्यानंतर त्याच्या पुढची दिशा, मग ह्या सरकारला कशा पद्धतीनं आपल्याला धारेवर धरायचं आहे, या सरकारची कोंडी कशा पद्धतीनं करायची आहे, या सरकारला कायदेशीर मार्गानं कसं कोंडीमध्ये पकडता येईल हेही बघू. त्याच्यासोबत महाराष्ट्रातून आलेल्या काही सूचना शासनापर्यंत पोहोचू. या बेरोजगारीचा बिमोड कशा पद्धतीनं करता येईल आणि या बेरोजगार युवकाच्या हाताला रोजगार कशा पद्धतीनं देता येईल याविषयीचा एक प्रोग्राम आम्ही राज्य शासनाला सुद्धा देऊ. नुसतं आम्ही आंदोलन रस्त्यावर बोलून बोंबलून शिव्या घालून हे प्रश्न मिटणार नाही. संघर्ष तर तीव्र करावाच लागेल, पण संघर्ष तीव्र करत असताना कायद्याचा अभ्यास करावा लागेल. राज्याच्या सत्तेत बसलेल्या लोकांच्या मानसिकतेचा अभ्यास करून त्यांची मानसिकता या बेरोजगार तरुणांच्या बाबतीत पॉझिटिव्ह करण्यासाठी सुद्धा काय करावं लागेल याचाही अभ्यास करावा लागेल. शेवटी संयमानं आणि धैर्यानं एकजूट होऊन संघटित भूमिकेतून आपण हे आंदोलन पुढे नेऊ आणि 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यासोबत इतरही जे लाखो बेरोजगार तरुण आहेत त्या लाखो बेरोजगार तरुणांचा शेवटचा शेवटचा बेरोजगार तरुण त्याला रोजगार मिळेपर्यंत बालाजी पाटील चाकूरकर मी या आझाद मैदानातून आश्वासित करतो की आपण निराश होऊ नका, हताश होऊ नका. माझं वय आता 55 वर्ष झालेलं आहे. माझी जवळपास कुटुंबाच्या, माझ्या मुलाबाळाची 70 ते 80% जबाबदारी माझी पूर्ण होत आलेली आहे. आता मी जास्तीचा वेळ या महाराष्ट्रातल्या गरजवंतासाठी मी देण्याचा माझा निर्णय आहे. म्हणून हताश न होता कुणीही चुकीचा निर्णय करण्याचा किंवा मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन अशा प्रकारची मानसिकता आपल्या डोक्यामध्ये न आणता घाबरू नका. 100% फक्त तुमच्या सद्भावना माझ्यासोबत राहू द्या. मी तुमच्याकडून या चळवळीमध्ये एक रुपया तुमच्याकडून मी घेणार नाही. जे काय करणार आहे ते मी माझ्या ताकदीवर आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर आणि पाठिंब्यावर. फक्त एक हात जोडून विनंती मी करतो की माझ्या या प्रशिक्षणार्थी बांधवांनो, मी प्रशिक्षणार्थ्यासाठी लढतोय, कृपा करून माझ्या बाबतीत निगेटिव्ह कमेंट्स करू नका. जर तुम्हाला माझ्याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही मला डायरेक्ट फोन लावा, नक्कीच तुमचं शंकेचं निरसन होईल. पण संघटन बांधणीमध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होईल, कुठेतरी गटबाजी निर्माण होईल, अशा पद्धतीचं वर्तन शाब्दिक किंवा सार्वजनिक ठिकाणी न करता हे तुम्ही तुमच्या पायावर धोंडा टाकून घ्याल. कारण जे तुमच्यासाठी पुढे आलेत त्यांना जर तुम्ही टीका टिप्पणी करून त्यांचं जर मनोधैर्य खच्ची करण्याचा जर प्रयत्न, मी खच्ची होणाऱ्यापैकी नाही आहे, मी मैदान सोडून पळणाऱ्यापैकी नाही आहे, हे नक्की आहे. पण कुठेतरी दुखू नका, मलाही कुणाला दुखवायचं नाही. ज्यांना ज्यांना प्रामाणिक या बेरोजगारांचा प्रश्न मिटला पाहिजे असं वाटतं त्या सर्वांना सोबत घेऊन आपण या येणारा काळ आणि येणाऱ्या काळात हा लढा अधिक तीव्र करू आणि राज्य शासनाला निश्चितपणे 100% आपल्या या मागणीकडे लक्ष द्यावंच लागेल, नाही तर त्यांना सत्ता करता येणार नाही. अशा प्रकारचं ठामपणे त्यांना लक्षात येईल अशा पद्धतीचं आपण संघटन उभा करू. म्हणून भावांनो, आपण सर्वजण मला 24 दिवसाच्या या कार्यकाळात, काम आंदोलन काळामध्ये खूप लोकांनी सहकार्य केलं. मी कुणाकडून आर्थिक सहकार्य जरी नाही घेतलं तरी या ठिकाणी दूर दूरवरून गोंदियाचे, गडचिरोलीचे, वर्धा असेल, विदर्भातल्या त्या टोकातले, मराठवाड्यातल्या या टोकातले, कोकणातल्या सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, पश्चिम महाराष्ट्र आहे, खानदेश आहे, कोकण आहे किंवा आपला या पश्चिम महाराष्ट्र आहे, मुंबई आणि मुंबई उपनगर, मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये लोक त्यांच्याकडे एक एक मिनिट महत्वाचा असतो. पण आमच्या काजलताई सारख्या, निखिल म्हात्रे सारखे, वैभव सारखे शेकडो प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून सांगितलेल्या वेळेला, सांगितलेल्या टायमाला त्याच्या अगोदर 5 मिनिट हजर राहून हे आंदोलन चालवले. म्हणून तुमचे हे योगदान कुणाचेही वाया जाणार नाही. आणि जाता जाता हे आंदोलन आज आपण या ठिकाणी तूर्त स्थगित करत असताना मी महाराष्ट्रातल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मी हात जोडून सांगतो की भावानो, तुम्हाला न्याय मिळायला उशीर होईल का लवकर मिळेल हे मी आज सांगू शकत नाही, पण तुमचा आयुष्यात विश्वासघात बालाजी पाटील करणार नाही हे मी तुम्हाला नम्रपणे या आझाद मैदानातून सांगतो. आणि आपण सगळेजण उद्याच्या युद्धाला, उद्याच्या लढ्याला सज्ज व्हा अशा प्रकारचं हात जोडून मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालाजी पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
11 महिन्याचा कालावधी, 11 महिन्याचा कार्यकाळ, मानधनामध्ये वाढ, टप्प्याटप्प्याने समायोजन. अरे देत कसं नाही, देत कसं नाही?